श्री गणेश शारदांबा दत्तात्रेयभ्यो नमः. ओम आदित्यै नमः. ओम. नमस्कार. ज्योतिषशास्त्रामध्ये काही संकल्पना अशा आहेत की ज्यांच्याबद्दल विद्यार्थ्यांच्या मनामध्ये खूप संभ्रम निर्माण होतो. नुसत्या विद्यार्थ्यांच्याच नव्हे तर कित्येक नवीन Jyotish अभ्यासकांनाही या संकल्पना नीट उलगडलेल्या नसतात. त्यातली प्रमुख संकल्पना म्हणजे बाधकेश, की ग्रह बाधकेश केव्हा होतो, बाधक प्रत्येक कुंडलीला असतो की एखाद्या कुंडलीला टेक्निकली बाधक स्थानाचा मालक असला तरी त्या कुंडलीला बाधकेश किंवा बाधा आणणारा ग्रह म्हणून कोणी काम करत नाही. या अशा स्वरूपाचे जे काही संभ्रम आहेत बाधकेशाशी संबंधित किंवा बाधक स्थानांशी संबंधित, त्याच्यावर आज आपण चर्चा करणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रचलित समज काय आहे, शास्त्रांनी काय सांगितलेलं आहे आणि अनुभवाच्या कसोटीवर काय उतरतं या तीनही पातळ्यांवर बाधक स्थान, बाधक ग्रह आणि बाधकेश यांचा विचार करणार आहोत. तुमच्या नोंदीसाठी मी प्रेझेंटेशन शेअर करतो. बाधकेश किती आणि कधी महत्वाचा? आधी बाधकेश या ग्रहाबद्दल किंवा या संकल्पनेबद्दल प्रचलित समज काय आहे, साधारणतः आपण आधुनिक पुस्तकांमध्ये काय वाचतो किंवा आपल्याला बहुतेक वेळेला क्लासेसमध्ये काय शिकवलं जातं, चर्चा कशावर केली जाते ते आपण पाहून घेऊया. की प्रचलित समज असा आहे की 1, 4, 7, 10 म्हणजे मेष, कर्क, तूळ आणि मकर या चरलग्नांना 11व्या स्थानाचा मालक हा बाधकेश होतो. 2, 5, 8, 11 या स्थिर लग्नांना 9व्या स्थानाचा मालक आणि 3, 6, 9, 12 या द्विस्वभावी लग्नांना 7व्या स्थानाचा मालक हा बाधकेश होतो. हा प्रचलित समज आहे. बहुतेक वेळेला या स्थानांच्या मालकांना बाधकत्व चिकटवलं जातं आणि त्यानुसार त्यांचा अंदाज कुंडलीमध्ये घेतला जातो. आता यामध्ये एक अॅनोमली आहे किंवा एक मेख आहे, ती काय आपण पाहून घेऊया. चरलग्नांना 11व्या स्थानाच्या मालकाला बाधक म्हणणं हे ठीक आहे, कारण चरलग्नांना 11व्या स्थानाचा मालक हा तसाही लग्नेशाचा शत्रूच असतो आणि तो त्या लग्नाचा अनिष्ट ग्रहच असतो. उदाहरणार्थ मेष लग्नाला 11व्या स्थानामध्ये कुंभ रास येते जी शनीची आहे, अर्थात तो लग्नेश मंगळाशी त्याचं शत्रुत्व आहे. कर्क लग्नाला 11व्या स्थानामध्ये वृषभ रास येते, अर्थातच लग्नेश चंद्र आणि लाभस्थानाचा मालक शुक्र यांचं शत्रुत्व आहे. तूळ लग्नाला 11व्या स्थानामध्ये सिंह रास येते, पुन्हा लग्नेश शुक्र आणि लाभेश रवी यांचं शत्रुत्व आहे. आणि मकर लग्नाला 11व्या स्थानामध्ये वृश्चिक रास येते, लग्नेश शनी आणि लाभेश मंगळ यांचं शत्रुत्व आहे. अर्थातच चर लग्नांना 11व्या स्थानाचा मालक हा लग्नेशाचा शत्रू म्हणून तसाही त्रासदायक असतोच, त्यामुळे तो कुंडलीत जर अडचणी निर्माण करेल, त्रास निर्माण करेल तर यात नवल नाहीये.
द्विस्वभावी लग्नांना सुद्धा जर तुम्ही विचारात घेतलं तर सप्तम स्थानात येणारा ग्रह हा एकतर लग्नेशाचा शत्रू असतो किंवा सम असतो. रादर कुठल्याही राशीपासून सातव्या राशीचा जो मालक असतो तो कधीही ह्या राशी स्वामीचा मित्र कधीच नसतो, एकतर तो सम असेल किंवा शत्रू असेल. बुधाच्या लग्नांना विचारात घेतलं तर गुरु हा सप्तम स्थानाचा मालक होतो आणि गुरुच्या लग्नांना विचारात घेतलं तर बुध हा सप्तम स्थानाचा मालक होतो. हे दोन्ही ग्रह एकमेकांचे मित्र नाहीत. त्याच्या ऍडिशनली सप्तम स्थान हे मारक स्थान सुद्धा आहेच कुंडलीतलं, त्यामुळे द्विस्वभावी लग्नांना सुद्धा सप्तमेशाने जर काही त्रास किंवा अडचणी निर्माण केल्या तर त्यात नवल नाही. पण अभ्यासकांना सगळ्यात गोंधळ तेव्हा होतो ज्या वेळेला स्थिर लग्नांच्या पत्रिका येतात. कारण स्थिर लग्नांना म्हणजेच वृषभ, सिंह, वृश्चिक आणि कुंभ या लग्नांना नवव्या स्थानाचा मालक हा बाधकेश सांगितलेला आहे किंवा नवव्या स्थानाला बाधक मानलेला आहे. आता मजेची गोष्ट अशी होते की नवम स्थान तर आपण कुंडलीतलं सगळ्यात शुभ स्थान मानलो किंवा 12 स्थानातलं सगळ्यात शुभ स्थान तर नवम स्थान आहे. कित्येक वेळेला की उदाहरणार्थ वृषभ लग्नाची जर तुम्ही पत्रिका घेतली तर नवव्या स्थानाचा मालक शनी हा नवमेश दशमेश या नात्याने योगकारक होतो कुंडलीचा. किंवा सिंह लग्नाची Kundali घेतली तर नवमेश मंगळ हा लग्नाचा योगकारक आहे. बरं ठीक आहे, वृषभ आणि सिंहला तरी नवमेश हा निदान नैसर्गिक पापग्रह तरी आहे. पण कुंभ लग्नाचा जर तुम्ही विचार केला तर नवमेश हा शुक्र होतो जो नैसर्गिक शुभग्रह पण आहे आणि लग्नाचा योगकारक ग्रह पण आहे. पण मग अशा वेळेला त्याला आपण एका बाजूने शुभ म्हणायचं, कुंडलीतलं सगळ्यात चांगल्या स्थानाचा मालक म्हणून चांगलं कुंडलीमध्ये कार्य करेल असं म्हणायचं, आणि दुसरीकडे त्याला बाधक म्हणायचं. ही अनामोली किंवा हे कन्फ्युजन बऱ्याच विद्यार्थ्यांना लक्षात येत नाही की ह्याला नक्की काय कारण आहे. याच्यामागचं कारणच असं आहे की आपण हा जो प्रचलित समज म्हटलेला आहे, ह्या प्रचलित समज हा ऍक्च्युअल बाधक ही जी संकल्पना आपल्या शास्त्राने स्पष्ट केलेली आहे, जवळजवळ सगळ्या ग्रंथांमध्ये एकाच पद्धतीने ती स्पष्ट केलेली आहे. त्याचं फक्त आपण एकच सिलेक्टिव्ह भाग बघतो आणि त्याला ज्या काही कंडिशन सांगितलेल्या आहेत त्या आपण लक्षात घेत नाही. तर आता आपण शास्त्रांनी नक्की बाधक म्हणजे काय सांगितलेले आहे ते बघू आणि मग आपल्याला ह्याचा उलगडा अधिक होईल. की जातक पारिजात मध्ये जर तुम्ही पाहिलं तर बाधक ग्रह कुठला होतो याला दोन कंडिशन्स दिलेले आहेत आणि बहुतेक ह्याच पद्धतीने इतर महत्वाच्या जुन्या ग्रंथांमध्ये सांगितलेलं आहे की मी आधी तो श्लोक वाचतो. क्रमाच्च राग द्विशरीर भाना मुपांत धर्म स्मरगास्तदीशाः खरेश मांदी स्थित राशीनाथा अतीव बाधा कर खेचरा स्युः. अर्थात संस्कृत राहू दे, आपल्याला सगळ्यांनाच कळेल अशातला भाग नाही. ज्यांना वाचायचं आहे त्यांच्यासाठी मी इथे मुद्दामून पहिली जी कंडिशन आहे त्याची फोड केलेली आहे की चर म्हणजे चर राशी, अग म्हणजे स्थिर राशी, द्विशरीर भाना म्हणजे द्विस्वभाव राशी, ह्यांना क्रमाने उपांत्य, उपांत्य म्हणजे शेवटच्या आधीचा भाव म्हणजे 11वा, म्हणजे चर राशीला 11वा भाव, धर्म म्हणजे 9वा भाव, स्थिर राशीना 9वा भाव आणि द्विस्वभाव राशीना 7वा भाव हे बाधक सांगितलेले आहेत.
अर्थात त्या श्लोकामध्ये पहिल्या ओळीमध्ये गाहा आणि तदिशाहा असे दोन शब्द आलेले आहेत. गाहा याचा अर्थ या भावांतील ग्रह, म्हणजेच चरराशीला 11व्या भावातील ग्रह सुद्धा बाधक म्हणून काम करू शकतो, स्थिर राशीला 9व्या भावातील ग्रह सुद्धा बाधक म्हणून काम करू शकतो आणि द्विस्वभाव राशीला 7व्या स्थानातील ग्रह सुद्धा बाधक म्हणून काम करू शकतो. आता तुम्हाला इथे गडबड कुठे होते ते कळेल की आपण नुसत्या त्या स्थानांच्या मालकांना बाधकेश म्हणून समजतो, पण त्या स्थानातील ग्रह सुद्धा बाधक म्हणून काम करू शकतात हे सांगितलेलं आहे या श्लोकामध्ये. पण याला दोन कंडिशन्स आहेत. त्या कंडिशन्स काय आहेत ते आपण पाहून घेऊया. की एकतर पहिलं वाक्य त्यांनी सांगितलंय की चर, स्थिर आणि द्विस्वभाव राशींना अनुक्रमे जे ग्रह 11व्या, 9व्या आणि 7व्या स्थानांमध्ये असतात किंवा त्या स्थानांचे स्वामी असतात, म्हणजे त्या स्थानांतील ग्रह किंवा ते स्थानेश हे बाधाकर, बाधाकर याचा अर्थ अतिशय त्रासदायक किंवा अडचणी आणणारे, संकट आणणारे ठरू शकतात. प्रोव्हाइडेड, तुम्ही सेकंड लाईन जर ही वाचलीत, खरेश मांदी स्थित राशीनाथा, याचा अर्थ असा आहे की प्रोव्हाइडेड की असा जो कुठला ग्रह असेल या स्थानांमध्ये किंवा या स्थानांचा मालक, त्याच्या राशीत जर खरेश असेल किंवा मांदी असेल तरच हा ग्रह बाधक म्हणून क्वालिफाय होईल. जर अशा ग्रहाच्या राशीमध्ये, कुठल्याही राशीमध्ये जर खरेश नसेल किंवा मांदी नसेल तर असा ग्रह नुसता 7व्या स्थानात आहे, 9व्या स्थानात आहे किंवा लाभस्थानात आहे किंवा त्यांचा मालक आहे म्हणून तो बाधक होत नाही. ग्रहाला बाधक होण्यासाठी त्याच्या राशीमध्ये खरेश किंवा मांदी असायलाच हवी. हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. पण आपल्याकडे होतं कसं, आपण कुठल्या तरी क्लासमध्ये काय शिकवताय, कुठल्या तरी एखाद्या ग्रंथामध्ये काय, आधुनिक ग्रंथामध्ये काय लिहिलंय एवढंच वाचतो, सिलेक्टिव्हली डोक्यामध्ये घेतो आणि त्या संकल्पना आपल्या डोक्यामध्ये पक्क्या बसलेल्या असतात. जुन्या शास्त्रांचा अभ्यास केला नाही की बऱ्याच वेळेला आपण असं एकांगी विचार करतो आणि मग आपण म्हणतो की Kundali ला हे लागू पडत नाही. कसं लागू पडेल? कारण त्याचा सगळ्या बाजूनी शास्त्रांनी सांगितलेला विचार केलेला आहे, तो लक्षात घ्यायला लागतो. आता इथे खरेश आणि मांदी काय ह्याच्यावर आपण थोडीशी चर्चा करूया. पण मांदी किंवा काय गुलिक म्हणजे काय ह्याच्यावर कदाचित मी एक वेगळा व्हिडिओ बनवून किंवा कदाचित दोन व्हिडिओ बनवायला लागतील त्याच्यावर. पण खरेश म्हणजे काय आणि मांदी हल्ली बऱ्याच वेळेला Kundali मध्ये रेडीमेड डायरेक्ट येतेच. खरेश बऱ्याच वेळेला माहिती नसतो अनेक जणांना, आणि तो सिम्पल कॉन्सेप्ट आहे, फार काय असा कॉम्प्लेक्स कॉन्सेप्ट नाहीये. तो तुम्ही समजावतो आता इकडे की खरेश म्हणजे काय. खरं या शब्दाचा संस्कृत अर्थ जर तुम्ही पाहिलात तर दुष्ट, अशुभ, कठोर, घातक, छेदन भेदन करणारा, याचाच अर्थ थोडक्यात संकट आणणारा. जातक पारिजातामध्येच अध्याय 5व्या श्लोकामध्ये खराची व्याख्या केलेली आहे, ती अशी आहे की विलग्न जन्म द्रेक्काणाद्यस्तु द्वाविंशती खरहा. याचा अर्थ जन्मलग्नापासून जर आपण बघितलं तर 22वा द्रेष्काण हा खरं मानलेला आहे. आता द्रेष्काण म्हणजे काय? प्रत्येक रास ही 30 अंशाची असते. त्या 30 अंशाचे जर 3 विभाग केले आपण, म्हणजे पहिले 10 अंश, मधले 10 अंश आणि शेवटचे 10 अंश. तर पहिले 10 अंश हा त्या राशीचा पहिला द्रेष्काण असतो. कुठल्याही राशीचा पहिला द्रेष्काण हा त्या राशीचाच असतो. उदाहरणार्थ मेष राशीमध्ये पहिले 10 अंश हे मेषेचा द्रेष्काण असतो. दुसरे 10 अंश मेषेची जी समान तत्वाच्या ज्या दोन राशी असतात त्यातल्या दुसऱ्या राशीचा असतो. म्हणजेच मेषेपासून पाचवी रास जी सिंह येते तो दुसरा मेषेचा द्रेष्काण झाला. आणि मेषेचे शेवटचे 10 अंश म्हणजे 20 अंशाच्या पुढे 30 अंशापर्यंत हा अग्नितत्वाची तिसरी रास म्हणजे धनुरास त्याचा द्रेष्काण झाला. किंवा आपण कन्या राशीपासून जर विचारात घेतलं तर कन्या राशीचे पहिले 10 अंश हा कन्या द्रेष्काण असतो, दुसरे 10 अंश हा मकर द्रेष्काण असतो आणि तिसरे 10 अंश हा वृषभ द्रेष्काण असतो. अर्थात द्रेष्काणाच्या कॉम्प्युटेशन बद्दल सुद्धा काही समज गैरसमज आहेत, पण हा मी प्रचलित आणि अनुभवाला येणारा तुम्हाला नियम सांगत आहे. जर आपण लग्नापासून सुरुवात केली तर लक्षात घ्या की समजा मेष लग्न, आपल्याला इझी अंडरस्टँडिंगसाठी आपण मेष लग्नाचा विचार करू. मेष लग्न हे 2 अंशावर आहे. याचा अर्थ मेष लग्न बिंदू हा पहिल्या मेषेच्या पहिल्या 10 अंशांमध्ये पडतो. याचाच अर्थ मेषेचा पहिला द्रेष्काण तिकडे येतो. मग लग्नातली रास जर आपण बघितली तर लग्नाच्या राशीचे 3 द्रेष्काण झाले, धनस्थानातल्या राशीचे 3 द्रेष्काण झाले, तृतीय स्थानातल्या राशीचे 3 द्रेष्काण झाले. याचाच अर्थ पहिलं स्थान ते सातवं स्थान ह्या ज्या 7 राशी पडतात त्या 7 राशीचे मिळून 7 त्रिक 21 द्रेष्काण होतात. आणि मग आठव्या स्थानात जी रास येते त्याचा पहिला द्रेष्काण हा 22वा द्रेष्काण असतो. पहिला लग्न बिंदूनुसार. उदाहरणार्थ लग्न समजा मेष, आणि हे साधं कॉम्प्युटेशन राशीगत स्थितीनुसार करायचं. उदाहरणार्थ लग्न स्थानामध्ये समजा मेष राशी मेष लग्न हे 2 अंशावर आहे, ओके. तर आठव्या स्थानात साहजिकच म्हणजे पहिला द्रेष्काण झाला. तर आठव्या स्थानात कुठली रास पडते हे बघायचं. वृश्चिक रास असेल तर वृश्चिकेचा पहिला द्रेष्काण हा 22वा द्रेष्काण होतो. समजा मेष लग्न हे 15 अंशावर आहे, म्हणजे मेषेचा दुसरा द्रेष्काण, आठव्या स्थानामध्ये वृश्चिक रास पडते, त्याचा दुसरा द्रेष्काण हा 22वा द्रेष्काण होतो. ओके, हा जो 22वा द्रेष्काण असतो ह्याला खरं म्हटलेलं आहे आणि खरं द्रेष्काणाचा मालक याला खरेश म्हटलेला आहे आणि त्याला खूप पापत्व दिलेलं आहे आपल्या शास्त्रामध्ये. तर आता हे जे नियम आपण बघितले ते एखाद्या आपण हायपोथेटिकल Kundali ला लावून बघू, म्हणजे तुम्हाला नक्की बाधकेश केव्हा असतो ते कळेल. मग आपल्याला बाधकेशाला किती महत्व द्यायचं, कधी महत्व द्यायचं, त्या पुढच्या मुद्द्याकडे जाता येईल. की समजा सिंह लग्नाची पत्रिका आहे, मुद्दाम सिंह लग्नाची मी पत्रिका घेतली कारण मंगळ हा योगकारक ग्रह होतो आणि बाधकेश पण होतो, म्हणजे संभ्रमित टाकणारा हा प्रकार आहे. आता स्थिर लग्नाना नवम स्थानाचा मालक हा मंगळ होतो. साहजिकच आहे, नवम स्थानाचा मालक असल्यामुळे तो बाधकेश म्हणून सुद्धा गणला जातो. आता हा मंगळ बाधक म्हणून तेव्हाच काम करेल जेव्हा मंगळाच्या मेष किंवा वृश्चिक राशीमध्ये एकतर मांदी असेल किंवा खरेश असेल. समजा गृहीत धरून चला या Kundali मध्ये मांदी ही मेष राशीतच आहे किंवा वृश्चिक राशीमध्ये आहे, मग अशा वेळेला नवम स्थानाचा मालक मंगळ आणि तो मांदीचा राशीस्वामी किंवा खरं राशीस्वामी सुद्धा असल्यामुळे या लग्नाला बाधक म्हणून क्वालिफाय होईल, अन्यथा या लग्नाला बाधक म्हणून क्वालिफाय होणार नाही. समजा गृहीत धरून चला या लग्नाला मांदी मंगळाच्या राशी सोडून भलतीकडेच कुठेतरी आहे, तर याचा अर्थ या लग्नाला कोणीही ग्रह बाधक म्हणून काम करणार नाही. नावापुरता मंगळ बाधकेश आहे, पण तो कागदी वाघ समजायचा. आता हे झालं भावेशाबद्दल. समजा ह्या कुंडलीत गुरु नवम स्थानात आहे, कारण आपण म्हटलं काय की स्थिर लग्नांना शास्त्रांनी सांगितलेलं आहे स्थिर लग्नांना नवम स्थानामधील ग्रह सुद्धा बाधाकर म्हणून काम करू शकतात. समजा या स्थानामध्ये गुरु आहे नवम स्थानामध्ये, म्हणजे तो बाधक स्थानी आहे, आणि गृहीत धरून चला की सिंह लग्न हे 5 अंशावर आहे, म्हणजे सिंहेचा पहिला द्रेष्काण, बरोबर. साहजिकच आहे, 8व्या स्थानात जी रास येईल त्याचा पहिला द्रेष्काण हा 22वा द्रेष्काण होणार. 8व्या स्थानामध्ये आहे मीन रास, मीनेचा पहिला द्रेष्काण मीनेचाच असतो, त्यामुळे 22व्या द्रेष्काणाचा स्वामी हा गुरु आहे, बरोबर, म्हणजेच खरेश गुरु आहे. म्हणजेच बाधक स्थानात नवम स्थानात जो गुरु आहे तो या कुंडलीमध्ये खरेश सुद्धा आहे, आणि त्यामुळे गुरु ह्या कुंडलीमध्ये बाधाकर म्हणून क्वालिफाय होऊ शकतो. आता एक लक्षात घ्या की ग्रह बाधाकर म्हणून क्वालिफाय झाला, ठीक आहे, नवमेश म्हणून मंगळ बाधकेश म्हणून क्वालिफाय झाला किंवा नवमात गुरु आहे म्हणून तो बाधाकर म्हणून क्वालिफाय झाला, पण म्हणून प्रत्येक वेळेला त्रास देईल का? तर तसंही नसतं. पुढे आपल्याला या ग्रहांची कुंडलीतली परिस्थिती काय ते पाहावी लागते. कारण एक लक्षात घ्या, शास्त्रकारांनी एखाद्या ग्रहाचा रोल लक्षात घेऊन त्याला एखादी व्याख्या दिलेली किंवा नाव दिलेलं आहे किंवा संज्ञा दिलेली आहे. उदाहरणार्थ नवम स्थानाचा स्थिर लग्नांना नवम स्थानाचा मालक बाधकेश, ओके, त्यालाच आपण भाग्येश म्हणतो, त्यालाच आपण नवमेश म्हणतो. या प्रकारे जे काही नवम स्थानाशी संबंधित आहे त्याचं ईशत्व म्हणजे त्याचं कॅपॅसिटी रोल त्याच्याकडे देतो, ओके. पण एखाद्या ग्रहाकडे नुसता असा रोल आला म्हणजे कुंडलीत तो प्रत्येक वेळेला तो रोल निभावेलच असं नसतं. का? कारण त्याची कॅपॅसिटी हे त्याचं नाव दर्शवत असतं. उदाहरण लक्षात घ्या, समजा एखादा आपण म्हणतो की बाबा धनेश अमुक अमुक ग्रह आहे, नुसता एखादा ग्रह धनेश झाला म्हणून तो चांगलं किंवा वाईट करत नाही ना. धनेश असणं हे त्याचं धनस्थानासंबंधी फळं देण्याची क्षमता दाखवतं. तो कुंडलीमध्ये बलवान असेल तर धनस्थानाबद्दल चांगली फळं देईल आणि तुम्ही श्रीमंत व्हाल. तो कुंडलीमध्ये बिघडला असेल तर तुम्हाला दारिद्र्य येईल किंवा सांपत्तिक अडचणी येतील. पंचमेश नुसता एखादा ग्रह म्हणून तो संतती देत नाही. तो बलवान असेल तर चांगली संतती देतो, तो बिघडला असेल तर संततीमध्ये चिंता किंवा कित्येकदा निपुत्रिकपणा पण देतो. म्हणजे एखाद्या ग्रहाकडे नुसतं एखाद्या स्थानाची मालकी आहे म्हणून तो लगेच वाईट ठरतो आणि कुंडलीत वाईट काम करतो असं नसतं. तर कुंडलीत वाईट काम करण्यासाठी तो तशा परिस्थितीत असायला लागतो, अन्यथा तो इनर्ट असतो, म्हणजे तो वाईट काही करत नाही जर तो चांगल्या स्थितीमध्ये असेल तर. बाधाकर जेव्हा आपल्याला एखादा ग्रह सापडतो की बाबा हा एखादा ग्रह बाधक आहे, जे आपण आता नियम लावले ते पाहता, त्याच्यानंतर तो खरोखर कुंडलीमध्ये त्या बाधक म्हणून काम करेल का आणि व्यक्तीच्या जीवनामध्ये अडचणी आणेल का, त्रास आणेल का, चिंता आणेल का, दुःख आणेल का, वियोग आणेल का, हे बघायचं असेल तर आपल्याला कुंडलीमध्ये अशा ग्रहाची स्थिती बघायला लागते. आणि मग असा ग्रह जो बाधक म्हणून क्वालिफाय झालेला आहे तो राशीबली नसेल, तो स्थानबली नसेल, कदाचित तो त्या लग्नाच्या इतर अनिष्ट ग्रहांच्या संबंधात किंवा नैसर्गिक पापग्रहांच्या संबंधामध्ये असेल, वाईट स्थानी असेल, एखाद्या मोठ्या कुयोगामध्ये असेल, तरच त्याचं अशुभत्व वाढतं. आणि ज्या वेळेला बाधाकर ग्रह असा अशुभ स्थितीमध्ये येतो तेव्हा मात्र तो एक्सप्लोजिव्ह फळू शकतो. पण असा ग्रह जर फार बलवान असेल कुंडलीमध्ये, सुस्थितीत आहे, त्याच्यावर शुभग्रहांची दृष्टी आहे, तो चांगल्या राशी स्थानबली आहे, तो इतर तसा बघायला गेलं तर त्याच्याकडे बिघडले पण जवळजवळ नाही किंवा अगदी नॉमिनल आहे, पण शुभत्व भरपूर आहे, सुस्थिती भरपूर आहे, तर असा ग्रह फक्त हा कागदावरचा बाधक वाघ समजायचा, तो प्रत्यक्ष येऊन तुम्हाला गुरगुरणार नाहीये तुमच्या अंगावर, हे पहिलं लक्षात घ्यायचं. त्यामुळे कित्येक लग्नांना बाधक हा फक्त त्या स्थानाचा मालक आहे म्हणून आपण जे नावं ठेवतो की चला अमुक एक ग्रह बाधक, त्याची दशा अंतर्दशा स्टार्ट झाली की तुम्हाला त्रास होणार, तसं नसतं. कित्येक लग्नांना बाधकेशाची किंवा बाधक स्थानातल्या ग्रहाची दशा ही खरोखर चांगली जाते. याच्या मागचं कारण ते अशा पद्धतीने ते बाधक म्हणून क्वालिफायच होत नसतात त्या कुंडलीला. आणि हे बहुतेक वेळेला म्हणजे मी तरी पाहतो की अनेक ज्योतिषी हे लक्षातच घेत नाही. आणि विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम हा होतो की विद्यार्थ्यांना हा कॉन्सेप्ट माहिती नसतो की हे बघायचं असतं. तर आजच्या व्हिडिओमधनं मी तुम्हाला हे द्यायचा प्रयत्न केलेला आहे. बाधक ज्या वेळेला त्रासदायक म्हणून क्वालिफाय होतो त्यावेळेला सुद्धा सरधोपटपणे तो सबंध आयुष्यभर त्रास आणतो अशातला भाग नाहीये. त्याला अधिक महत्व येतं, कुठल्याही ग्रहाला अधिक महत्व त्याच्या दशा अंतर्दशेमध्ये येतं, हे लक्षात घ्या. त्यामुळे एखादा ग्रह बाधक म्हणून त्रासदायक झाला, कुंडलीत बिघडला असेल, अरिष्ट स्थानी असेल वगैरे, तरी सुद्धा समजा त्याची दशा किंवा अंतर्दशा ही फार उशिरा येणार असेल किंवा दशा उशिरा येणार असेल तर त्याला फार भ्यायचं कारण नसतं. अंतर्दशा हा तात्कालिक कालावधी असतो, काही वर्षांचा, तो निघून जातो. पण दशेमध्ये बाधक ग्रहाला विशेष महत्व येतं आणि बाधक ग्रह जर बिघडला असेल निश्चितपणे बाधक क्वालिफाय झाल्यानंतर तर मात्र त्याची दशा ही चॅलेंजिंग जाऊ शकते. तो बिघडला नसेल तर बाधकाची दशा येऊन सुद्धा, आणि टेक्निकली जर तो बाधक नसेल तर त्याची दशा येऊन सुद्धा बाधक दशेमध्ये काहीही फरक पडत नाही, ती चांगली जाते कित्येक वेळेला. की मी कित्येक वेळेला बघितलेलं आहे की स्थिर लग्नांना लाभेशाची भाग्येशाची दशा ही अतिशय चांगली गेलेली आहे, कारण तो कुंडलीतला अतिशय सुस्थितीमध्ये. इव्हन ते कशाला, इतर लग्नांना, चर आणि द्विस्वभाव लग्नांना सुद्धा जे सप्तम स्थानाचे मालक किंवा लाभस्थानाचे मालक जे बाधकेश म्हणून सरधोपटपणे आपण त्यांना म्हणतो, ते कुंडलीमध्ये अतिशय बलवान आहेत. लग्नेशाशी त्यांचा कुयोग नाहीये, तर अशा ग्रहांची दशा ही चांगली गेलेली मी पाहिलेली आहे. आणि अशाच कुंडल्यांचा अभ्यास केला की कळतं की ते खरेश त्यांच्या राशीत नसतात, मांदी त्यांच्या राशीत नसते किंवा ते इतर प्रकारे बिघडलेले नसतात, म्हणून त्यांची दशा चांगली जाते. आणि म्हणून बाधक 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 म्हणून एखाद्या ग्रहाला कारण नसताना धोपटणं हे चुकीचं आहे असा माझा अनुभव तुम्हाला सांगतो मी.
नीट विचार करायचा की तो बाधक म्हणून क्वालिफाय होतोय का, आणि मग पुढे त्या गोष्टीचा विचार करायचा. मला खात्री आहे आजच्या व्हिडिओमधनं मी काहीतरी नवं द्यायचा प्रयत्न केला असेल. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. मी या चॅनलची सुरुवात ही ज्योतिषशास्त्रामध्ये शास्त्रांनी काय सांगितलेलं आहे, अनुभव काय येतो आणि प्रचलित समज काय आहे, या तिघांची मांडणी करण्याच्या दृष्टीने ज्योतिषशास्त्रातलं नॉलेज हे विद्यार्थ्यांना नवीन विद्यार्थ्यांना मिळण्याच्या दृष्टीने, त्यांच्या मनातले संभ्रम दूर होण्याच्या दृष्टीने हे चॅनल तयार केलेलं आहे. तर प्लीज माझे व्हिडिओ शेअर करा, जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओ आल्यावर पुन्हा भेटू. तुमची साथ सदैव असू द्या. नमस्कार.